जेवला का? नाश्ता वगैरे केला का? काय केलं आता? हा?
वडापाव खाला.
काय खाला?
वडापाव खाला.
वडापाव खाला. वडापाव कुठशी आणलेला वडापाव?
हडपसर वडापाव आणलेला.
कुठला?
हडपसर.
हडपसर वडापाव खाला तुम्ही? अच्छा, आता पण काहीतरी खाला ना फ्रुट्स?
हा, ते फ्रूट आणलेलं ते.
किती प्लेट खाल्या? खरं खरं सांग.
3 प्लेट, 2 प्लेट खाली करा सांगता, दोनच खाली ना का?
नक्की का?
दोनच खाली आहे.
हो, संत्र्या पण घेतलेल्या खिशान?
एकच खाली.
एकच खाली? खोटा कमी बोल मला.
आम्ही वांगणीकर तर आम्ही उंबाटकर. तर चला काय, आता गुड मॉर्निंग झालेली आहे आमची सर्वांची. तर किती वाजले रे आता? 5 वाजले. 5 वाजले सकाळचे आणि आता जायचं आहे डायरेक्ट हडप वडापाव, डायरेक्ट तिथे जेवणाच्या वस्तीवर. तर सगळी झाली आहे तयारी. मी दिसताव का नाही का माहीत नाही. तो पालखी पुढे गेलेली आहे आणि आम्ही मागे आहे. तर चला चालूया तयारी करता करता थोडा टाईम झाला. आणि रात्री एवढे मस्ती करत होते, गाणी बिणी बोलत होते, झोपले तरी हे काय ऐकत नव्हते ना, आवाज वेगवेगळे काढत होते. मी झोपलो असेल तरी 12 वाजता झोपलो ना, डायरेक्ट 3:30 वाजता उठवायला आले. उठलो, तसंच तयारी केली आणि निघलो. चला तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो. बघा सर्व ठिकाणी काले काले आहे, इकडे दिसतं तुम्हाला चंद्र. प्रेम, तुला वाढदिवस आहे, खूप खूप शुभेच्छा. मग काय बोलू शकता, किती वर्ष झाले तुला कंप्लीट? अरे म्हणजे किती वर्ष झाले तुला कंप्लीट?
20.
20 वर्ष झाला तू? अच्छा. तर बघा आज बड्डे असून पण भाऊ आपल्या एकवीर आईच्या पदयात्रेला हाजीर आहे. तर चला, चांगलं आहे तुमचं, चांगलं मोठं व्हा, नाव करा खूपच. हा. चला पुढे भेटूया आणि सेलिब्रेशन पण करूया. आता काय तो बिझी आहे थोडा, स्टोरी वगैरे मेसेज वगैरे येत आहेत त्याला वहिनी लोकांचे, नाही का? हां तेच. बाबू वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सोना येत असतील ना असे, नाही का? चांगला मुलगा आहे, चांगला मुलगा आहे, मला वाटलं येतात.
संस्कारी आणि गुणी मुलगा आहे.
हां हां खूपच ना, बरोबर बरोबर. चला पालखी काय दिसत पण नाही, जाम पुढे गेलेली आहे आणि आम्हाला पुढे जायचं आता. आजचा प्रवास खूप लांब आहे. चला.
इकडे चहा प्यायला आलेलो आहे आणि तुम्ही इकडे बघा, सत्कार हॉटेलच्या इकडे आलाय. सत्कार हॉटेल कुठे गेला रे? कुठे आहे? पाच चाय घ्या. चला पटापट चाय पिया आणि पुढे या.
चाय चाय चाय.
आणि आता थोडा उजेर पडलेला आहे पहाटे.
झाड कोणाला आणून नाही देणार मी.
चल रे, चल जा रे.
पिया असेल तर पिया.
अरे काय चहा पिऊन पण तरी तुम्ही या, तुमची गोंगाट असतो रे.
शिव्या नका देऊ रे. शिव्या देतो बघ ना कसा म्हणजे गोंगाट म्हणजे. गरम आहे,
अमृतुल्य बाबा गरम आहे.
गरम आहे.
गरम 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 चाय गरम.
चाय
चाय पिले चाय
गरम, चाय गरम.
हॉटेल.
चकल्या घेतलेल्या आहेत आम्ही आता.
ए अरे यार, सत्कारने बंद ठेवले यार.
चकल्या चकल्या घेतलेल्या आम्ही आता टाइम.
आणि इकडे चकल्या घेतलेल्या आहेत. चला चाय बी घेऊन. आणि आता माथेरान लागेल इकडे थोडा पुढेच.
फोन ना ते घरा न्यायचा घे.
चला.
पोराचा आहे पोरू काय तुम्ही घेतले, तुम्ही घेतले म्हणून विचारला, नाही तर मग आता बोलशील फोरला का दादा फोरला.
घरा नाही आणले का तुम्ही? नाही, पोरं नाही याला आणले तो. हा, तसं मी दिलदार आहो रे, तुम्हाला काही पण घालायचं मी असल्यावर का तुम्हाला भेटेल. हा हा, म्हणून माझ्याबरोबर हा.
ए जाताना हॉटेल बघ कुठला तरी.
जाताना हॉटेल बघू
आता हॉटेल बंद आहे म्हणून मी तुम्हाला हॉटेलवर नेत नाही, नाही तर हा चालेल, तुम्हाला हॉटेलला नेतो.
येत नाही मग आता जाताना बघू ना कुठला हॉटेल आहे का जाताना हॉटेल.
आता आता हॉटेल बंद आहे. आता माझी इच्छा होती जामच की तुम्हाला खावा काहीतरी.
ना चंदी कपन.
पोरा आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
हो, भाताच्या कोणी आणखी लोटल्या मग. चला चला, ए घ्या घ्या, मी चकल्या दिल्यानंतर खाऊन घ्या.
चंदी ना कपन.
उद्या नको का सांगी?
आता आम्ही माथेरानच्या गेटवर आलेलो आहे. कुठे जायचं? माथेरानला जायचं का इकडे जायचं?
आम्ही आता आम्ही देवीच्या दर्शनाला झाल्या.
माथेरानला चला मग थोडंसं फिरून येऊ.
काला वाला वाईट वाला?
<laughs>
काला वाला भी
चला एकदा जेवलो ना,
या साईडला बघू शकता.
घास खाता है,
जेवू ना आपण.
चला ना, तुम्हाला घोडा दाखवतो.
व्हाईट वाला, व्हाईट वाला भी घास खाता है.
काय, चला ना एक राऊंड मारून येऊ.
माझा घोडा तिकडेच आहे, वरते वरते सोडलेला चराला.
कुठे वरते का? सो आपल्याला आता कर्ज मार्ग घ्यायचा आहे. चला अजून किती 2.5 तास झाला असेल ना आपण कंटिन्यू चालता.
माथेरानला केव्हा तरी येऊ नवीन लोक घेऊन. जास्त
मग 4ला ना, 5ला निघलात ते.
5:30
आता किती वाजले रे? हे सहा किती?
आता आता वाजले आणि माझ्या मते तरी मोबाईल बघ
7:30 झाले, 7:30
7:30, 7:30 झालेले आहेत.
रे, मोबाईल बघ.
म्हणजे
म्हणजे 3 तास, 3 तास चाललो, 3 साडे.
म्हणजे काय
3 तास चाललो कंटिन्यू.
मग काय विषय आहे का भाई?
थोडासा फक्त चहा पियासाठी थांबलो, ते पण 5 मिनिटं पण नाही घालवला मी.
चकलीचा पाकिट घेतलं एकट्याने, मोबाईल धरले आणि सात आठ चकल्या खाल्या,
किती?
बाबा डायरेक्ट ब्लॉग बंद करून ना खाला.
सात आठ चकल्या एकट्याने खाल्या यांनी.
7-8. तुम्ही बघत असतील माझ्या तोंडावर ना?
आम्हाला एक एक दिले तुम्ही.
हो
हो, मी ना
नाही मग
अरे
ब्लॉगमध्ये आहे ना, कोण वाटत होतं त्या पण दिसत होता ना.
दिसला होता ना,
काहीच नाही, दाखवायला घाली मग बंद का केला?
सो थांबलेले होते.
नंतर हे हिसकून घेतला.
काय पण बोलू नका.
काय पण काय म्हणून.
हे समोरच पालखी समोर जाऊ चल.
चला, हा चला चला चलो.
आपलीच आपलीच बस.
किती जाने का?
ए, उठ रे. ओय.
राधा कृष्ण.
ओय. ए कुत्रा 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 आले तो. आवाज दे, आवाज दे. हे लेपला
ए ब्लॅकी ब्लॅकी.
आवाज दे. हे केलं बघ कसा.
सोय झालेली आहे, तुम्ही बघू शकता. काय वडापाव आहे का? कोणता वडापाव आहे?
कांदा मावा.
<laughs> आडे वडापाव. हो, तर इकडे बघू शकता अजून येत आहे. घ्या रे, घ्या वडापाव घ्या, खाऊन घ्या.
चला पुरा बसून
चला. ए माझ्यासाठी नाही घे, अजून घे ना एक्स्ट्रा.
2-3 जरा अजून.
चला पाण्या उडवले. चला नाश्ता करून घेतो. इकडे बघू शकता. अरे आवर तरी तर कमी घ्यायचं ना आवर. आता एक आणि दोन दोन वडापाव पण त्यांनी घेतल्या की 6 वडापाव एकट्याने. इकडे बघ आता हे
8 4
4 आणखी मला वाटलं 3 आहे. 8 वडापाव किमान ती 7 एक असेल. नाही रे नाही, यावेळी तर नाव खराब करीत घेतले. तुम्ही क्लायमेट बघू शकता. चला झालं का नाश्ता? मस्त ना? बरोबर आहे का वडापाव? चला आम्ही पण जागा बघतो आणि बसूया. चल ना तिकडे भेटेल. हो तुम्ही बघू शकता हडप वडापाव. आणि यो बघ कसा राक्षस पाण्या बॉटल या. काका आलेले पाण्या घेऊन. काका झाला नाश्ता?
नाही झाला नाश्ता ना, आता पाणी पालखीला देतो आणि नाश्ता करतो नंतर.
हा बाकी बरोबर आहे ना? ठीक.
बाकी बरोबर आहे.
अजून पाठीमागे पोरं आहेत ना?
आहेत पोरं, त्यांना नाश्ता घेऊन जातो मी.
अच्छा अच्छा, अजून आहेत भरपूर मागे. चला नाश्ता करून घ्या. कसं लागतोय?
एक नंबर.
ठीक आहे. हे कोण आहे रे? संन्यासन कसं संन्यास घेतात? तू घेशील का? हा बायको पोरा मेल्यावर
मी आगोरी बनन.
अगोरी म्हणशील का? नको रे. चला आता आम्ही आहे आसनगावच्या पुढे विश्रांती करत आहे, कारण की पालखी पाठीमागे आहे आणि आम्ही पुढे आलोय.
बाबा माझ्या डेंजर होतं मुन्ना.
सर्वात पुढे आहे. अजून थोडा विश्रांती करत आहे. रोडवरच झोपलेलो आहे.
काम आहे.
थोडा आता गरम व्हायला लागला.
फोन कुठं?
थोडा शांत वाटतं रस्ता पण एकदम थंडा. आज थोडा नॉर्मल वाटतं.
कोणची
कोणची साहिलची?
हे नाश्ता वगैरे झाले ना तुमचा?
हो झालं.
नक्की ना?
बाबा एक नंबर.
चला. सो या साईडला नाश्ता आहे. हे काय आहे नाश्त्याला? काय आहेत? फ्रुट्स आहेत. कोणते कोणते?
द्राक्ष आहेत, परत
अच्छा अजून
द्राक्ष
तुम्ही या साईडला बघू शकता फ्रुट्स. आणि इकडे तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता फुल सलाड आलेला आहे. तुम्ही काय बोलू शकता? कसं लागतं थंडावा? एकदम कडक. बाकी बरोबर आहे ना? आयोजन वगैरे, जेवण वगैरे? इकडे बघू शकता सगळे पोरं आलेले आहेत. चला खाऊन घेतो आता. बरं वाटतं ना?
कपली
तुमच्या पोरं तर हारल्या. चला सकाळचे वाजले 10:24 आणि तुम्ही बघू शकता आमची पोरा कशी चालतात. लाईनर घसले आमच्या पोरांचे. इकडे बघा कसं धरून चालतात. लय हाल चाललं पोरांचं, पण हार नाही मानाची.
बाला, कसं आहेस? जेवला का? नाश्ता वगैरे केला का? काय केलं आता? हा?
वडापाव खाला.
काय खाला?
वडापाव खाला.
वडापाव खाला. वडापाव कुठशी आणलेला वडापाव?
हडपसर वडापाव आणलेला.
कुठला?
हडपसर.
हडपसर वडापाव खाला तुम्ही? अच्छा, आता पण काहीतरी खाला ना फ्रुट्स?
हा, ते फ्रूट आणलेलं ते.
किती प्लेट खाल्या? खरं खरं सांग.
3 प्लेट, 2 प्लेट खाली करा सांगता, दोनच खाली ना का?
नक्की का?
दोनच खाली आहे.
हो, संत्र्या पण घेतलेल्या किशन.
हो. एकच खाली.
एकच खाली? खोटा कमी बोल मला.
नाही नाही, एकच खाली ना.
खाले तर खाले सांग ना.
एकच खाली.
तर तुम्ही बघू शकता, या साईडला डोंगर पण आहे, अरे झाड पण आहेत आणि इकडे माणूस पण आहे. तर चला, तुम्हाला डायरेक्ट भेटू जेवणाच्या ठिकाणी. चला, काहीच आम्ही पोहोचलेलो आहे वांदले शाळेजवळ आणि इकडे मंदिर पण आहे. गेल्या वर्षाची वस्ती नाही, पण जेवाचं ठिकाण इथंच आहे. इकडे बघू शकता तुम्ही बच्चा आणि दुर्वेश. इकडे टेम्पो पण आहेत. बाला, जेवला का? ए बाला, जेवला? पुरे येऊन काय केलं तुम्ही सांग ना. शिजला नाही? जा मग जेव जा, नाश्ता तर कर जा. शिजल्यावर खाशील? जा, कांदे खाजा कच्ची का? पुरे येऊन त्यांनी फोन चार्जिंगला लावले. इकडे टेम्पो पण आले, तुम्ही बघू शकता. आम्ही आले इकडे. इकडे जेवायला पण चालू आहे. चला, मंदिरात आलेलो आहे. बजरंग बली की. कोणी बोलत पण नाही. चला, छान असं मंदिर आहे. मला मला वाटते का?
साईडला तुम्ही बघू शकता जेवायला स्टार्ट झालेला आहे आणि इकडे बघू शकता लाईनी लागलेल्या आहेत. तुम्ही नाश्ता काय ठीक आहे? अरे नको, चला रे पुरं.
दोन भाने घेतले. दोन भाने.
एकच भाना माझ्या हातात. हे बघ, असं मध्ये नाही घुसू. हे बघ, मना रग येत अशी मध्ये घुसल्यावर.
ये अलन ना तुमच्या इकडचं. अरे शिवा नका देऊ. मेनू बघू शकता इकडे डाल नाही, इकडे इकडे पण डालच आहे. हे काय दाखवले ना तुम्हाला, हे बघ ना, मिरच्या आणि मोतीचूर, अजून गुलाबजाम आणि पापड. पापड दोन द्या पापड. बाकी बरं आहे ना? नको तिसरा नको, बस बस. मिरची घेतली. हा चला, सर्वजण जेवायला येऊन बसलेले आहेत. चहाची वेळ झालेली आहे आणि सगळं भक्त थांबलेले आहेत. आणि या साईडला तुम्ही बघू शकता पालखी.
पार्ले जी और आपके बच्चों को भी खिलाओ.
पार्लेजी आहे. चाय कैसा लगता है?
एकदम पार्ले जी, 10 रुपए के लिए बिस्किट है.
अच्छा ऐसा है, सब लोग विश्रांती ले रहे हैं और चाय भी पी रहे हैं.
खाऊ का मी वा?
हा घे ना, हा, खाऊ का म्हणजे. चला, चाय प्यायची वेळ झालेली आहे आणि आम्ही आता सध्या कर्जतच्या रस्त्याला आहे. डायरेक्ट खोपोली मार्गाने आपल्याला जायचं आहे वस्तीवर डायरेक्ट इथून. बघू शकता सगळे आले आहेत पब्लिक. चला चाय पिऊन घेतो. कसा लागतं टेस्ट सांग. भारी आहे ना? चला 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 चला. सो गाईज, आज पुढे आहे, आज गाडी पिकअपला आहे. आज झेंडा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि पाठीमागे आहे पब्लिक. आम्ही आता पोहोचलेलो आहे, झेंड्याच्या बरोबरलाच होतो. अजून पाठीमागे आहे, तिथं दिसत पण नाही. फास्टमध्ये आलो. चला आता जरा बरा वाटेल. हा. चला काय आरती चालू आहे इकडे. सो गाईज, तुम्ही बघू शकता या साईडला पनीरची भाजी आहे. हिला कुठली भाजी बोलतात? चवली. आणि यो भाजी पापड. अरे केली पण दिल्यान. सो या साईडला बघू शकता सगळी मंडळी जेवायला बसलेली आहे. का तुला उपास आहे का? कुठल्या?
नाही ना. चला, सगळी मंडळी इकडे जेवायला बसलेली आहेत. आम्ही पण बसून घेतो. ग्रामस्थ मंडळ उंबरडे सगळे पुरा केले. 3 दिवस 2 दिवस झाले आता. इकडे चार चार वडापाव खातात तरी पण सव्वासारखं जेवतात. काय बोलायचं आता? सूप पण दोन दोन वेळा घेतात. याने तीन वेळा घेतले.
यांना पालखीला बॅन करा.
इकडे अंगा पण नाही धुवले अजून. <laughs> हा, तरी जेवायला बसले. गडी आज मागे होता जामच. चला, जेवण करून घ्या, भेटतो तुम्हाला पुरे. आमची मंडळी तिकडे डायरेक्ट आमचा बंगला येऊ बुक केले इकडचा. वरती होते, आता कुठे गेली काय माहित. आणि हा इकडे पण आहे वाजते, इकडे पण फुल झालेली आहे जागा. चला.
तुम्ही बघू शकता, प्रेमचा बर्थडे सेलिब्रेशन करत आहे. एक कॅन्डल नाही आणली का?
हा जाताना कॅन्डल घेऊन ये, एक कॅन्डल घेऊन ये जाताना.
पोरा जाम मेहनत घेतली. आणि हे कुठे भेटला केक?
Happy birthday. अरे काय चालले यांच्या पुढे तर हल्लो.
हा.
हे चला काप ना यार, एकच केक आहे आपल्याकडे, पोरं बघ ना.
Happy to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. धन्यवाद. हे कचरा नका करू. हे बघ, अरे या साईडला तुम्ही बघू शकता पार्टी चालू आहे. हे बर्थडे निमित्त आहे का? मा अरे या, असं आहे. तर चला गाईज, तुम्हाला आजचा दिवस कसा वाटला? आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.